नमस्कार मित्रांनो, आज जे काय आपल्या गावामध्ये घडतंय ते विकासाच्या नावाखाली विनाशाकडे चाललंय. आपल्या जमिनी, जे आपलं आयुष्य आहे, ते सरकार MIDC सारख्या कंपन्यांना विकण्यास भाग पाडतंय. आपल्या गावचे काही लोक आहेत जे कंपनी येण्यासाठी समर्थन करतायत त्यांना. मी त्यांना सांगू इच्छितो, अजूनही वेळ गेलेली नाही आहे. आपण एकत्र येऊन MIDC सारख्या कंपन्यांना हद्दपार करू. आज जर आपण एकत्र आलो नाहीत तर आज एक MIDC आली आहे, उद्या दुसरी MIDC येईल, परवा तिसरा कुठला प्रोजेक्ट येईल. असंच चालू राहिलं तर आपल्या गावाची बरबादी होणं निश्चित आहे. आज जे काय आपण कोकणचे काजू, कोकणचे आंबे खातोय, तेही आपले खाणं बंद होईल. कारण एवढा प्रदूषण होईल की तुम्ही कुठल्याच गोष्टी व्यवस्थित बनवून खाऊच शकत नाही. हे MIDCमुळे झाडं तोडली जाणार आहेत, भूजल कमी होणार आहे आणि आपल्या निसर्गावर देखील मोठा परिणाम होणार आहे. तर आपण असं न होऊ देता आपण एकत्र येऊया, एकत्र येऊन लढूया आणि MIDC सारख्या कंपनींना हद्दपार करूया. पेणमध्ये जावा तुम्ही, चिपळूणची लोटे कंपनीमध्ये जावा, महाडच्या कंपनी MIDCमध्ये जावा, तुम्हाला तिकडल्या प्रदूषणामुळे समजून येईल की काय चाललंय नक्की कंपन्यांमुळे. आजूबाजूची लोकं तुम्हाला सांगतील की किती त्रास होतोय आता त्यांना. त्या टायमिंगला ते लढले असते तर आता हा त्रास झाला नसता त्यांना. आपल्याकडे टाईम आहे, आपण अजून पण लढू शकतो, अजून पण ती कंपनी रद्द करू शकतो. म्हणून म्हणतोय, सर्वांनी एकत्र या आणि हा लढा लढूया, नाहीतर आपली हालत चिपळूणच्या लोटेसारखी होईल आणि पेणच्या MIDC सारखं होईल. चिपळूणची हालत बघा, हे फोटोंवरून तुम्हाला समजेल. पूर्ण नाळ्याचं पाणी काळं झालं आहे, पूर्ण नाळे काळे पडलेले आहेत, आजूबाजूला पूर्ण परिसर प्रदूषणामुळे हे झालेला आहे. पूर्ण पहिले ओढे होते तिकडे पूर्ण आता गटाराचं पाणी चाललं आहे. हे असंच आपल्या गावाला बनवायचं आहे का? अजून पण विचार करा, अजूनही वेळ गेलेली नाही आहे. एकत्र या, एकत्र लढू. ही आपली जमीन, आपला स्वाभिमान हा असाच कुणाच्याही हातामध्ये न देता आपण सर्व एकत्र लढू. म्हणून आज स्पष्ट सांगतो, हे आम्हाला मान्य नाही. आमचा जमीन, आमचं अस्तित्व, आमचे स्वाभिमान हे आम्ही कुणाच्याही हातात देणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. एकच जिद्द, MIDC रद्द.